तर आज आहे गुढीपाडवा. गुढीपाडव्याच्या सर्वांना खूप खूप शुभेच्छा. सगळे गेलेत गावात, आता आम्ही पण चाललोय पाठीमागून. म्हणजे तो फोटो नाही काढायचा. यांनी उचललं नारळाची पिशवी. इकडे बघा एकदा पाठी बघ. मनीषा अशी नटलेली गुढीपाडव्याला. राजू जाऊ का? आल्यावर पेढे देते. हा. हाय सोना, गुढीपाडव्याच्या शुभेच्छा. खवळू नका बाबांना. राजा यायचे गावात तुला? ए राजू चल चला. छकुला, ए छकुला चल ना. जोडी जोडी चाललेत बसून बर का. पटा ए सोना दरवाजा लावून घे. मामा मला आत्यांचा मामांचा गाडीवर बसल्याला काढू द्या.
चला या लवकर.
अगं फक्त वरमाय आहेत ना या, है ना वरमायांनो? बस गाडीवर. सगळे गावात चाललेत पाडव्याच्या कार्यक्रमासाठी. ओढणी नीट पकड. चला मामा.
बस लवकर.
हा इकडे बघा एकदा. हा बस बस जा आता. आमचे साहेब आणि मी सगळे जोडी जोडीने गेलेत का हो? हा सगळे जोडी जोडीने गेलेत म्हणलं जे ते आपल्या याच्या. हे बघा आमचे साहेब आणि हे आमचे नाना. नाना गुढीपाडव्याच्या खूप खूप शुभेच्छा. येऊ का गावातून जाऊन? चला मग आता डायरेक्ट गावातच भेटू है ना.
चला तर बघ घरी. घरी नाही ते देवळा देवळा का म्हणा घरी कुठं जाता? नाही नाही. अरे ही पोरांसाठी आली भाऊ ते बारकाले. चला इकडून चला.
अण्णा चाललेत आता पीर साहेबाला.
त्यांचा व्हिडिओ का खराब अण्णा त्यांच्या मागे जाऊन बायका.
वाटतं. ह्या बाईची बाई बाई आवडली बाई मला.
तिची नाही का दुसरीची? कोणती आवडली तुम्हाला? नेट आली दुसरी.
आरतीसाठी आहे, आरती का बाई?
काय करते मम्मी त्यांचं काढी.
त्याचा.